राधानगरी धरणस्थळावर मोहिते पॉवर हाऊस इमारतीचे रूपांतर आता रिसॉर्टमध्ये होणार असून या कामाचा शुभारंभ आमदार प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते करण्यात आला. या हॉलिडे रिसॉर्टचे काम लवकरच पूर्ण होणार असून यातून पर्यटनाला आणि स्थानिकांना रोजगार मिळेल अशी आशा आमदार आबिटकर यांनी व्यक्त केली. राधानगरी धरणाजवळ मोहिते पॉवर हाऊस कंपनीने दहा हजार चौरस मीटरमध्ये इमारत बांधली होती. या धरणाच्या शेजारी आणि बॅकवॉटरला हे रिसॉर्टचे बांधकाम वर्षभरात पूर्ण होणार आहे. यावेळी गोकुळचे संचालक अभिजित तायशेटे, तहसीलदार अनिता देशमुख, उपअभियंता प्रवीण पारकर, शाखा अभियंता समीर निरोखे आदी अधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते. बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.